Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? Maz Kokan with Nidhi Rane YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मंगळवार आहे आणि मी सकाळी साईडला जी मासेवाली बसते त्याच्याकडून खुबे, मोठे खुबे आणि मिक्स मासे घेऊन आले, जे कढीसाठी जे मिक्स असतात ते त्याची कढी खूप चांगली लागते. तर ते मी साफ करून धुवून ठेवलेत आणि खुबे पण मी साफ करून धुवून ठेवलेत. आणि आता मी खोबरं किसून घेतलं आहे, दाखवते तुम्हाला. हे पण मी साफ करून ठेवलेत आणि कांदा चिरून घेतला, त्याच्यामुळे डोळ्याला बसला आणि डोळे खूप चुमत आहेत. आणि आता शौर्य येणार आहे, शौर्य यायची वेळ झाली आहे, दीड वाजलेत. आणि आता मी काय करते की खोबरं मिक्सरला लावून घेते, कढीसाठी वाटण काढून घेते आणि त्यानंतर मी शिंपले बनवते सुके, जे पिवळे शिंपले असतात मिरच्या घालून. चला मग तुम्हाला दाखवते. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घालते ओलं खोबरं आणि कांदा. आणि हा जो कांदा आहे तो मी शिंपल्यांसाठी ठेवते, सुके शिंपले बनवणार आहे. आणि हे खोबरं आहे ते मी वरून त्याच्यात घालणार आहे. तर हे आपण वाटण लावून घेऊया. त्यासाठी मी इथे घालते आहे थोडंसं हे त्रिफळ. आणि आता मी त्यात मालवणी मसाला घालते, जो कढीसाठी आम्ही बनवतो. त्याच्यामध्ये मिरची आणि धणे असतात. आणि हा भाजका मसाला नाही आहे, हा हिरवा मसाला म्हणतो आम्ही याला. आणि त्यानंतर मी यात थोडीशी हळद घालून घेते. आणि आता आपण मिक्सरला लावून घेऊयात, बारीक वाटण करून घ्यायचं आहे. मला आज कचरा पण द्यायचा होता आणि कचरावाला आला की नाही, येऊन गेला की नाही ते मला माहिती नाही, कारण पिल्लूला आज ताप आला आहे आणि मी त्याला झोप तिला झोपवत होती. बाहेरचा आवाज येऊ नये म्हणून मी खिडक्या वगैरे सगळं बंद करून ठेवलेलं. सो कचरा आता राहिलाच, तो उद्या बघते. आता मी करते हे लावते मिक्सरला. ह्याच्यामध्ये मी मसाला वगैरे सगळं घालून घेतलं आहे, फक्त एक अंबारी मसाला राहिला आहे. अंबारी किंवा तिखा लाल मी घालते एक्स्ट्रा, तो एक घालते. आत्ता माझ्याकडे तिखा लाल आहे तर तिखा लाल घालून घेते.
वरती थोडीशी धणे पावडर टाकते. आता दीड वाजता शौर्य येणार आहे, बघू. पिल्लूला आज सकाळीच जास्त ताप होता, ती रडून रडून झोपली आहे. मच्छीच्या कढीचं वाटण लावून झालं आहे. आम्ही इथे कोकणात मच्छीच्या कढीच्या वाटणाला फोडणी देत नाही, काही जण देतात, आम्ही तर देत नाही, पण फोडणीशिवाय पण ती कढी एकदम अप्रतिम लागते. आणि ते मी भांडं फक्त ठेवून घेतलं होतं आणि त्या भांड्यामध्ये डायरेक्ट मी ती वाटण ओतून घेतलं आणि त्यानंतर पाहिजे तेवढं पाणी घालून मी वाढून घेतलं आहे ते. आणि आता आपण त्यात वरून टोमॅटो घालूया. इथे मी कोकमं घालून घेते आहे चार ते पाच, त्यामुळे थोडा आंबटपणा येतो आणि टोमॅटोमुळे एवढा आंबटपणा येत नाही, पण चव जरा चांगली वेगळी लागते. आणि इथे थोडीशी उकळी आली आहे, त्यामुळे मी आता मासे आतमध्ये सोडून घेतले आहेत. कढीतले मासे मी एकटीच खाते, त्यामुळे मी थोडेच घेतले होते, कारण हे पण नाही खात आणि शौर्य पण खात नाही, त्यामुळे मी एकटीसाठीच घेतलेत. आणि काट्याचे मासे मी एकटीच खाते, बाकी दोघेही खात नाहीत, त्यामुळे मी कढीत घालते, पण वरची कढी ते घेतात. आणि वरून आता चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि कढीला व्यवस्थित आता उकळी येते. माशाची कढी एकदम परफेक्ट रेडी झाली आहे. तुम्हाला आवडली असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.